वैभव बाळा, ही जिथे म्हणते ना तिथे तिला घेऊन जा. मी इथेच राहीन. किमान तू तरी शांततेत राहू शकशील. मला आता ही रोजरोजची भांडणं सहन होत नाही. हे बघ, अजूनही माझ्यात इतकी ताकद आहे की मी स्वतःसाठी स्वयंपाक बनवू शकते. वैभव म्हणाला, नाही आई, हे तू काय बोलत आहेस? तिच्या आरडाओरड करण्याने मजबूर होऊन मी तुझ्यापासून दूर होऊ? हे घर सोडून निघून जाऊ? हे अजिबात शक्य होणार नाही. मीनाताई म्हणाल्या, मग काय करणार आहेस तू? सोन्यासारख्या चांगल्या घरात होणारा हा रोजचा गोंधळ, आरडाओरड, वाद तुला चांगले वाटतात का? वैभव म्हणाला, नाही आई, मला हे आवडत नाही, अजिबात चांगले वाटत नाही. तरीही मी पाहतो, काहीतरी करतो. तू अजिबात काळजी करू नकोस. वैभव त्याच्या आईला मीनाताईंना पटवून देण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला स्वतःलाच समजत नव्हते की घरातील रोजच्या त्रासातून कशी सुटका मिळवायची. त्याची बायको सुनीता दररोज घरात नवीन कारणांवरून भांडण करायची आणि तोंड फुगवून बसायची. ती स्वयंपाकही बनवत नव्हती आणि घरातील इतर कोणतेही काम करत नव्हती. ती दिवसभर तिच्या खोलीत दरवाजा बंद करून बसायची. त्यामुळे मीनाताई हळूहळू त्यांचा धाकटा मुलगा समीरच्या मदतीने घरातील सर्व कामे करत असत. मीनाताईंच्या पतीचे 2 वर्षांपूर्वी दीर्घ आजाराने निधन झाले होते. मोठ्या मुलाचे वैभवचे लग्न झाले होते आणि धाकट्या मुलाला आत्ताच 4 महिन्यांपूर्वी नोकरी लागली होती. छोटेसे कुटुंब होते. सर्व काही सुरळीत सुरू होते. पण अचानक सुनीताच्या डोक्यात शहरात जाऊन राहण्याचे खूळ आले. तिच्या काही कॉलेजमधील मैत्रिणी त्यांच्या नवऱ्यासोबत शहरात राहत होत्या. त्या दररोज सुनीताला त्यांच्या नवऱ्यासोबतचे फोटो पाठवत असत, जे सुनीताला खूप आवडायचे. त्यांचे वेस्टर्न कपडे, त्यांची स्टाईल, राहणीमान, दिवसभर फिरणे, बाहेर जेवणे, नवऱ्यासोबत सिनेमाला जाणे, हे सर्व पाहून सुनीतालाही शहरातच जाऊन राहावेसे वाटू लागले. आणि ह्यावरून ती दररोज वैभवकडे विनवणी करायची की त्याने तिला घेऊन कायमचे शहरात जाऊन राहावे. पण वैभव यासाठी अजिबात तयार नव्हता, कारण त्याच्यावर त्याच्या आईची जबाबदारी होती. त्याला त्याच्या धाकट्या भावाचे लग्न करायचे होते.
त्याने सुनीताला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण सुनीता काही ऐकून घ्यायला तयार नव्हती. ती तर वेगळ्याच धुंदीत होती. त्यामुळे ती सतत तोंड फुगवून बसायची, रडायची. ना स्वयंपाक बनवत होती ना आयते बनवलेले जेवायची. संपूर्ण घर अस्ताव्यस्त पडलेले असायचे. मग हे सर्व मीनाताई आवरायच्या. त्या ह्या वयातही घरातील सर्व कामे करत होत्या, पण रोज रोजच्या कटकटीला त्या वैतागल्या होत्या. शेवटी एके दिवशी स्वतःहून त्या वैभवला म्हणाल्या, वैभव बाळा, ही जिथे म्हणते तिथे तिला घेऊन जा आणि दोघेही आनंदात राहा. मला फक्त ह्या घरामध्ये शांतता हवी आहे. तू माझी काळजी करू नकोस, माझे मी पाहून घेईन. आणि तसेही मी एकटी कुठे आहे, समीर आहेच की माझ्यासोबत. खरे तर समीरला सुद्धा रोजच्या भांडणाचा कंटाळा आला होता. वैभव काहीसा विचार करून म्हणाला, ठीक आहे आई, तू काळजी करू नकोस, मी यावर काहीतरी उपाय शोधून काढतो. असे बोलून तो त्याच्या खोलीमध्ये गेला, जिथे सुनीता सकाळपासून तोंड फुगवून बसली होती. ती दिवसभर खोलीतच बसून होती. इकडे मीनाताई आणि समीर मिळून स्वयंपाक बनवत होते. वैभव सुनीताजवळ जाऊन म्हणाला, सुनीता, तुला शहरात राहायला जायचे आहे ना? हे ऐकताच सुनीता खुश झाली आणि म्हणाली, हो, मला जायचे आहे, पण त्यासाठी तुम्ही तयार आहात का? वैभव म्हणाला, हो, मी विचार करतोय. जर तुला शहरात राहायला एवढेच आवडते तर ठीक आहे, जाऊयात आपण. पण शहरात जाण्यापूर्वी जर तुला तुझ्या आईला भेटायचे असेल तर तू त्यांना भेटू शकतेस. उद्या मला सुट्टीच आहे. जर तू म्हणालीस तर मी तुला सर्वात आधी तुझ्या माहेरी घेऊन जातो. मग काय, हे ऐकताच सुनीता पटकन उठली आणि तिने वैभवला मिठी मारली आणि म्हणाली, खरंच उद्या तुम्हाला सुट्टी आहे आणि तुम्ही मला माझ्या माहेरी घेऊन जाणार आहात? वैभव म्हणाला, हो ग माझी राणी, खरंच बोलतोय. मग काय, सुनीता आनंदाने शहरात जाण्याच्या तयारीला लागली. दुसऱ्या दिवशी वैभव तिला तिच्या माहेरी घेऊन गेला. सुनीताच्या माहेरी तिची आई कांचनताई, भाऊ राहुल आणि वहिनी नेहा राहत होती. तिच्या वडिलांचे काही वर्षांपूर्वी निधन झाले होते. सुनीताला आलेले पाहून तिची आई खूप खुश झाली. तिने सुनीताला घट्ट मिठी मारली. बोलता बोलता सुनीता तिच्या आईला म्हणाली, आई, आम्ही शहरात राहायला जाणार आहोत, त्यामुळे तिकडे जाण्याआधी तुला भेटायला आलो आहोत. त्यावर तिची आई कांचनताई उदास होऊन म्हणाल्या, तू पण जाणार आहेस बाळा?
सुनीता म्हणाली, म्हणजे तुला काय म्हणायचे आहे आणि तू इतकी उदास का आहेस? कांचनताई म्हणाल्या, काय करू बाळा, तुझे दादा वहिनीसुद्धा कायमचे मुंबईला राहायला चालले आहेत ना. सुनीता चकित होऊन म्हणाली, मुंबईला? पण का? आई, दादाला तर इकडे खूप चांगली नोकरी आहे, मग मुंबईला जाण्याची काय गरज आहे? कांचनताई म्हणाल्या, ते काही मला ठाऊक नाही, पण एवढे मात्र नक्की आहे की ते दोघे काही दिवसातच तिकडे जाणार आहेत. त्या दोघींचे बोलणे सुरू असताना सुनीताचे दादा आणि वहिनी तिथे आले. दादाला आलेले पाहून सुनीता म्हणाली, दादा, आई काय बोलत आहे? तू मुंबईला जाणार आहेस? पण का? दादा म्हणाला, का म्हणजे? अगं सुनीता, आता तिथे नोकरी करायची म्हटल्यावर तिकडे जाऊन राहावे लागेल ना. सुनीता म्हणाली, पण दादा, तुला इथे चांगली नोकरी आहे ना? हो, मला इथे चांगली नोकरी आहे, पण इथला पगार परवडत नाही मला. आणि सांग, अशा महागाईच्या काळात एवढ्याशा पैशांनी काय होणार आहे? आणि तसेही तुझ्या वहिनीला लग्नानंतर कुठे फिरायलाही घेऊन गेलो नाही, त्यामुळे मुंबईत राहण्याचा विचार करत आहे. त्या बहाण्याने तिला फिरायलाही मिळेल. सुनीता म्हणाली, वा दादा, तुला वहिनीला फिरायला घेऊन जाण्याची खूप काळजी आहे, पण आपल्या आईबद्दल तुला काही वाटत नाही का? राहुल म्हणाला, आईचे काय ग, आई अजून व्यवस्थित आहे, तिचे ती पाहून घेईल. बरं ते जाऊ देत, मला सांग तू कशी आहेस? अचानक इकडे कसे येणे केलेस? सुनीता म्हणाली, अरे दादा, आम्ही दोघे पुण्याला जाणार आहोत, त्यामुळे जाण्याआधी तुम्हा सर्वांना भेटायला आलो होतो. पण इथे आल्यावर ठाऊक झाले की तुम्ही दोघेही जाणार आहात. दादा, मला असे वाटते की आईला एकटीला इथे सोडून जाण्यापेक्षा तू आईलाही तुझ्यासोबत घेऊन जावे. नेहा म्हणाली, ताई, असे कसे बोलत आहात तुम्ही? आई मुंबईला येऊन काय करणार आहेत? आपले गाव सोडून शहरात त्यांचे मन लागणार नाही. आणि जर आईंना आमच्यासोबत घेऊन जायचे असेल तर मग आम्हीच मुंबईला न गेलेले बरे. सुनीता म्हणाली, वहिनी, तू आईबद्दल असे का बोलत आहेस? तेव्हा नेहा म्हणाली, ह्यात काय चुकीचे आहे? मी तर बरोबरच बोलते आहे. जर इथे राहूनही आईची सेवा करावी लागणार असेल आणि तिथेही करावी लागणारच आहे, तर त्यापेक्षा आम्ही इथेच राहिलेले बरे.
सुनीता म्हणाली, असे आहे तर, आत्ता मला समजले. दादा, तू मुंबईला तुझ्या मर्जीने जात नाहीस, तर वहिनीमुळे तुला मुंबईला जावे लागत आहे. राहुल म्हणाला, बरोबर बोलते आहेस तू सुनीता. अगं तुझ्या वहिनीचीच खूप इच्छा आहे मुंबईला जाऊन राहण्याची, मग यात मी तरी काय करू शकतो? मला ऐकावे लागेल ना. सुनीता म्हणाली, अरे काय करू शकतोस म्हणजे? तू वहिनीच्या एवढ्या धाकात का राहतोस? वहिनी तर परक्या घरातून आली आहे, आई तिची सासू आहे, पण तुझी तर आई आहे ना, मग तुला तिचे दुःख समजले पाहिजे. ती एकटी कशी जगेल? राहुल म्हणाला, आता तूच सांग मी काय करू, माझा नाईलाज आहे. सुनीता म्हणाली, जर आईला नको आहे, तुलाही नको आहे, तर मग जबरदस्तीने मुंबईला जाणार आहेस का? आणि वहिनीला मुंबईला जायला एवढेच जर आवडते तर 2-4 दिवस घेऊन जा तिला मुंबईला आणि फिरवून आण मुंबई. नणदेचे बोलणे ऐकून नेहाला राग आला. ती म्हणाली, ताई तुम्ही कोण आहात 2-4 दिवसांसाठी जा म्हणून सांगणाऱ्या? हा माझा नवरा आहे आणि माझी मर्जी, मी कुठे जायचे कुठे नाही जायचे आणि किती दिवस जायचे ते माझे मी ठरवेन. हा सगळा तमाशा वैभव समोर होत होता. वैभव शांतपणे सर्व काही ऐकत होता. सुनीताला तिच्या वहिनीचे बोलणे ऐकून खूप अपमानित वाटत होते. ती पुन्हा पुन्हा वैभवकडे पाहत होती आणि विचार करत होती की तिची वहिनी तिच्याशी कशी बोलते हे कळल्यावर वैभव काय विचार करेल. सुनीता म्हणाली, वहिनी तुला अजिबात कळत नाही, तू वैभवसमोर अशा गोष्टी बोलत आहेस. नेहा म्हणाली, आता यात लाज वाटण्यासारखे काय आहे? तो माझा नवरा आहे म्हणून मी त्याला जिथे पाहिजे तिथे घेऊन जाऊ शकते. तुमच्या भावाला मुंबईला जाण्याची इच्छा नसली तरीसुद्धा मी त्यांना जबरदस्तीने घेऊन जाणार आहे. सुनीता म्हणाली, दादा तू एवढा लाचार का झाला आहेस? जर तुला मुंबईला जाण्याची इच्छा नाही तर वहिनीला माहेरी पाठवून दे. तिथे काही दिवस राहिली ना, मग तिची अक्कल ठिकाणावर येईल. सुनीता हे सर्व खूप तावातावाने बोलत होती. तिच्या वहिनीला अक्कल शिकवत होती, पण ती हे विसरली होती की हे सर्व तिच्यासाठी देखील लागू पडते. जेव्हा सुनीताने तिच्या भावाला सांगितले की वहिनीला तिच्या माहेरी सोड, पण आईला एकटीला सोडून मुंबईला जाऊ नकोस, तेव्हा वैभव हसत उभा राहिला आणि म्हणाला, मग झाला तर निर्णय. सर्वजण आश्चर्यचकित होऊन वैभवकडे पाहू लागले. तेव्हा सुनीता म्हणाली, निर्णय? कसला निर्णय?
वैभव म्हणाला, अगं तोच निर्णय जो आत्ता तू ऐकवला आहेस. हे ऐकताच सुनीता खुश झाली आणि म्हणाली, ऐकलं का दादा, आता वैभव देखील माझ्या बोलण्याला सहमत झाले आहेत. म्हणूनच सांगते, वहिनीला माहेरी पाठव, तेव्हाच तिची अक्कल ठिकाणावर येईल. वैभव पटकन म्हणाला, फक्त वहिनीच नाही सुनीता, आता तूही तुझ्या माहेरीच राहशील. तू तुझ्या वहिनीपेक्षा काही कमी आहेस का, म्हणून तिला ज्ञान वाटत आहेस? अगं तुझी वहिनी कुठे चुकली आहे? तूही तेच काम करत आहेस जे तुझी वहिनी करत आहे. अगं तू मलाही जबरदस्तीने शहरात घेऊन जाते आहेस. तू मला माझ्या आईपासून दूर ठेवते आहेस, माझ्या कुटुंबापासून वेगळे करत आहेस. त्यामुळे तू जो इलाज तुझ्या वहिनीसाठी सांगितला आहे तोच इलाज तुझ्यावरही झाला पाहिजे. वैभव म्हणाला, आई आता मी निघतो, सांभाळा तुमच्या मुलीला आणि हिला जरा घर संसाराच्या चार गोष्टी शिकवा. जे ज्ञान तिने आत्ता तिच्या वहिनीला दिले आहे ना, तेच ज्ञान जरा स्वतःसाठी देखील वापरून बघ म्हणा. असो, माझे तर जाणे कॅन्सल झाले आहे. आता मी कुठेही जाणार नाही. आता मी शांतपणे माझ्या घरी जाणार आणि माझ्या आईसोबत, माझ्या भावासोबत माझ्याच घरी राहणार. आणि सुनीताला मी इथेच सोडून जातोय, कारण ही माझे काही ऐकून घेत नाही, माझ्या आईचे ऐकून घेत नाही. असे होऊ शकते कदाचित तुमचे दुःख, तुम्हाला होणारा त्रास पाहून तिला माझ्या आईचे दुःख, तिला होणारा त्रास समजेल. सुनीता वैभवचे बोलणे आश्चर्यचकित होऊन ऐकत होती. ती म्हणाली, याचा अर्थ तुम्ही माझ्याशी खोटे बोलला होतात. तुम्ही मला कोणत्याही शहरात घेऊन जाणार नव्हतात. तुम्ही तर मला इथे सोडायला आला आहात. तर वैभव म्हणाला, अगदी बरोबर ओळखलीस. मी तुला इथे सोडायलाच आलो होतो, कारण तुला जी शहरात जाण्याची धुंदी चढली आहे ना, ती आमच्याकडून तरी काही उतरणारी नव्हती. कदाचित तुझ्या माहेरचेच आता तुझी धुंदी उतरवतील, म्हणूनच तुला काही दिवस उपचारासाठी सोडून चाललो आहे. जेव्हा तुझी अक्कल ठिकाणावर येईल, घर कुटुंबाची किंमत समजेल, त्या दिवशी घरी ये, किंवा मग तुझ्या वहिनीला बघत राहा, कारण ती गेल्यानंतर तुझ्या आईचे काय होते, तुझ्या आईला होणारे दुःख, तिला होणारा त्रास बघ, समजून घे आणि याचा नीट अभ्यास कर. जेवढे दुःख तुझ्या आईला होईल तितकेच तुलाही भोगावे लागेल. मग मनापासून विचार कर की माझ्या आईला काय वाटत असेल.
कारण जे तुझ्या आईसोबत होईल तेच माझ्या आईसोबत होईल. ज्या प्रकारे तुझे भाऊ वहिनी घर सोडून गेल्यावर तुझ्या आईचे काय होईल, तिला किती त्रास होईल हा विचार करून जशी तू तुझ्या भावावर भडकलीस, तशीच माझीही आई आहे. मग आपण माझ्या आईला सोडून गेल्यावर तिला त्रास वेदना होणार नाहीत का? मी आता इथून जात आहे, पण ज्या दिवशी तुला माझी जबाबदारी, माझ्या आईचे दुःख आणि तुझी स्वतःची जबाबदारी समजेल, कारण तूही त्या घराची मोठी सून आहेस आणि माझ्यासोबत तुझ्याही काही जबाबदाऱ्या आहेत हे समजेल. मला माझ्या धाकट्या भावाचे लग्न करायचे आहे आणि कुटुंबाला सोबत घेऊन जायचे आहे. ज्या दिवशी तू स्वतःला माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून चालण्यास सक्षम समजशील त्या दिवशी मला फक्त एक मिस कॉल दे. मी एका तासाच्या आत तुला न्यायला येईन. पण तोपर्यंत तू इथेच राहा आणि बघ तुझ्या घरातील घडणारे महाभारत. असे बोलून वैभव तिथून निघून गेला आणि सुनीता तिथेच एखाद्या पुतळ्याप्रमाणे उभी राहिली. तिला खूप मोठा धक्का बसला, कारण तिला अजिबात विश्वास बसत नव्हता की वैभव तिच्यासोबत असे काही करू शकतो. वैभव गेल्यानंतर सुनीताच्या आईने तिला जवळ बोलावले आणि बसायला सांगितले. कांचनताई म्हणाल्या, हे बघ बाळा, माझे बोलणे लक्षपूर्वक ऐक. जेव्हा तुला कळले की तुझा भाऊ आणि वहिनी मला एकटे सोडून मुंबईला जात आहेत तेव्हा तुला वाईट वाटले, बरोबर? तुला माझे दुःख जाणवले का? कारण मी तुझी आई आहे. तुला असे कधीच वाटणार नाही की तुझा भाऊ आणि वहिनी मला एकटीला सोडून निघून जावेत आणि मी एकटी राहावी, बरोबर ना? सुनीता म्हणाली, हो आई, मी तुला दुःखी कशी पाहू शकते? कांचनताई म्हणाल्या, अगं बाळा, मग वैभवच्या बाबतीतही तेच आहे. तुझी सासू त्यांची आई आहे, ते त्यांच्या आईला दुःखी कसे पाहू शकतील? तू दादाला तुझ्या वहिनीला तिच्या माहेरी सोडायला सांगितलेस, ते तू खूप सहजपणे बोललीस नाही का? पण तुला माहिती आहे का, जर तुझी वहिनी तिच्या माहेरी गेली तर सर्वात जास्त त्रास मला सहन करावा लागेल, कारण ती कशीही असली तरी ती संपूर्ण घराची काळजी घेते. कारण ती गेल्यानंतर सगळा भार माझ्या एकटीवर पडतो. आणि माहेरी कोणी किती दिवस राहते? एक दिवस, एक आठवडा, 10 दिवस किंवा एक महिना. ह्यापेक्षा जास्त दिवस राहिलीस तर लोक कुजबूज करतील, नाही नाही ते बोलतील आणि ते सहन करणं खूप कठीण असतं.
आणि तू तर तुझ्या घरची मोठी सून आहेस. तुला आणि जावई बापूंना मिळून समीरचे लग्न करायचे आहे. अगं, जावई बापूंवर किती जबाबदाऱ्या आहेत. जर तू जावई बापूंसोबत शहरात राहायला गेलीस तर समाज तर हेच म्हणेल ना, वडील गेल्यानंतर वैभव आईला भावाला त्यांच्या परिस्थितीवर सोडून फक्त बायकोला घेऊन गेला. सुनीता बाळा, तुझ्या सासूला दिराला जावई बापूंशिवाय कोण आहे? आणि त्या दोघांची जबाबदारी देखील त्यांच्यावरच आहे ना. आणि जर तू त्यांची साथ देणार नाहीस तर कोण देईल? जावई बापू भलेही तुला इथे सोडून गेले आहेत, पण ते आतून तुटून गेले आहेत, अर्धे झाले आहेत. त्यांची हिंमत संपली आहे आणि त्यांची हिंमत तू आहेस. तुला त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभे राहावे लागेल, त्यांना धीर द्यावा लागेल आणि तू त्यांना वेगळ्याच संकटात टाकत आहेस. माझे काय, मी आज आहे तर उद्या नाही. मग विचार कर, माझ्या मागे तुझे काय होईल? तुझा भाऊ आणि वहिनी किती दिवस तुला सांभाळू शकतील? ते शक्य होणार नाही बेटा. ही खूप कठीण बाब आहे. प्रकरण अजून पुढे गेलेले नाही. जसजसे दिवस जातील तसतशा गोष्टी हाताबाहेर जातील. लवकरात लवकर सगळं समजून घेतलेलं बरं. आणि मी तर म्हणते की तू आत्ता लगेच सासरी निघून जावे. वैभव त्यांच्या घरी पोहोचण्यापूर्वी तूच त्यांना घरी भेट. मग बघ, त्यांनी तुला प्रेमाने मिठी नाही मारली तर विचार. कांचनताईंच्या बोलण्याचा परिणाम सुनीतावर दिसू लागला. तिच्या डोळ्यातून अश्रू आले. तिने आईला घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, आई, तू बरोबर बोलत आहेस. जर त्यांनी मला खरंच सोडून दिले तर माझे काय होईल? दादा वहिनी जे तुझे झाले नाहीत ते माझे काय होतील? खरंच मी खूप चुकीचे होते आणि मला आता तुझ्या बोलण्यावरून व्यवस्थित समजले आहे. मी जाते आई, मी जाते माझ्या घरी, माझ्या नवऱ्याच्या घरी. आता मी कधीच वैभवकडे शहरात चला म्हणून हट्ट करणार नाही. असे बोलून काही वेळाने सुनीता तिच्या सासरी निघून गेली. इकडे वैभव घरी आला. घरात संपूर्ण शांतता होती. वैभवला घर अगदी सुने सुने वाटत होते. उदास मनाने जसा तो त्याच्या खोलीमध्ये पोहोचला तर समोर सुनीताला पाहून चकित झाला. तो डोळे फाडून सुनीताकडे पाहू लागला.
त्याला त्याच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. सुनीता त्याच्यासमोर उभी राहून हसत होती. वैभवने सुनीताचा हात धरला आणि आनंदाने तिला विचारले, तू इथे कशी आलीस? सुनीता म्हणाली, मग जर तुम्ही मला शहरात घेऊन जाऊ शकत नाही तर मग तुम्ही मला खरंच सोडून देणार आहात का? वैभव म्हणाला, वेडी, तू काहीही कसे बोलतेस? तुला सोडून देण्यासाठी मी लग्न केले आहे का? त्याचे बोलणे ऐकून सुनीताने वैभवला घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, मला माफ करा, मी यापुढे अशी चूक कधीच करणार नाही. खरोखरच मी खूप मोठी चूक करणार होते, पण आज माझ्या आईचे दुःख पाहून मला आपल्या आईंचे दुःख खरोखर कळले. यापुढे मी कधीच तुमच्याशी असा वाद घालणार नाही. कृपया भविष्यात मला सोडून जाऊ नका. वैभव सुनीताला मिठी मारतो आणि मनातल्या मनात सुनीताच्या आईचे आभार मानतो, ज्यांनी या संपूर्ण नाटकात त्याला साथ दिली होती.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.